लक्षतीर्थ वसाहतीमधील ती वादग्रस्त इमारत गुरुवारी उतरून घेण्याची मुस्लिम समाजानं तयारी दर्शवली आहे. त्यासाठी महापालिका आणि पोलीस यंत्रणेची सर्व मदत पुरवली जाईल, अशी माहिती जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. मुस्लिम समाजाच्या समंजस भूमिकेमुळे अखेर दिवसभरातील तणाव निवळण्यास मदत झाली, तर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेला तोडगा मान्य केला.
लक्षतीर्थ वसाहतीमधील वादग्रस्त मशीद उतरण्यावरून आज दिवसभर Kolhapur आत तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली होती. या प्रकरणी हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक भूमिका घेतली होती. आज सकाळी 7 वाजल्यापासून झालेल्या घडामोडीनंतर दुपारी जिल्हाधिकारी राहुल रेखावार, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, महापालिका अधिकारी यांच्यासह दोन्ही समाजाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची चर्चा झाली. त्यानंतर जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी पत्रकारांना माहिती दिली. न्यायालयाचे निर्णय संबंधित मस्जिद व्यवस्थापनाच्या विरोधात गेले आहेत. अपिलात सुद्धा त्यांचा निभाव लागणार नाही. या सर्व कायदेशीर बाबी जिल्हाधिकाऱ्यांनी मस्जिद व्यवस्थापनाला पटवून दिल्या. त्यामुळं गुरुवारी सकाळी 8 वाजल्यापासून या मस्जिदीचं बांधकाम स्वतःहून उतरवून घेण्याचं मुस्लिम समाजानं मान्य केलंय. त्यासाठी महापालिका आणि पोलीस प्रशासनाकडून सर्व मदत पुरवली जाईल, असं जिल्हाधिकारी रेखावार यांनी सांगितलं. भविष्यात सर्व शासकीय परवाने घेऊन प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर पुन्हा या ठिकाणी मस्जिद बांधण्याची परवानगी त्यावेळची परिस्थिती पाहून दिली जाईल, असंही जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. दुसरीकडं हिंदुत्ववादी संघटनांनी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांचा तोडगा मान्य केलाय.